माढा लोकसभा निवडणुकीसाठी दोन रणजित सिंहांपैकी भाजपाकडून कोणास तिकीट मिळणार याबाबतची उत्कंठा शिगेला पोहोचलं असून सोमवारी सायंकाळी याबाबत भाजपा पक्षश्रेष्ठीकडून अधिकृत घोषणा होईल असा अंदाज आहे. पण भाजपाने उमेदवारीची घोषणा करण्याअगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय शिंदे यांना माढा लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केला आहे. शिंदे यांच्या उमेदवारीमुळे भाजपासमोर तगडं आव्हान आहे. त्यामुळं भाजपाने चांगले दोन गटाचं एकत्रीकरण करून तुल्यबळ उमेदवार देण्यासाठी अन्य उमेदवाराची चाचपणी सुरू ठेवली आहे. सध्या सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रणजितसिंह निंबाळकर हेही भाजपाच्या वाटेवर असून सोमवारी दुपारनंतर भाजप पक्षप्रवेश करतील असं विश्वसनीय वृत्त आहे. त्यामुळं माढा लोकसभा मतदारसंघासाठी भाजपाचे अधिकृत घोषणा होईल असा अंदाज आहे. पण नेमकं रणजितसिंह मोहिते पाटील यांना की रणजितसिंह निंबाळकर यांना याबाबत अजूनही स्पष्टता नाही. पण दोन्ही उमेदवारांना स्पर्धेत उतरून दोन्ही गटाचे वैचारिकरित्या एकसूत्रीपणा आणण्याचा भाजपा पक्षश्रेष्ठीचा प्रयत्न आहे. हे दोन्ही इच्छुक उमेदवारांच्या सहमतीनेच करण्याचा प्रयत्न भाजपा पक्षश्रेष्ठींचा आहे. पण इकडे संजय मामा शिंदे यांनी भाजपाने कोणासही उमेदवारी देऊ द्या आपलं काम सुरू ठेवत कालच प्रचाराचा नारळही फोडला आहे. एकूणच माढा मतदारसंघाची निवडणूक कमालीची गुंतागुंत झाल्याने सामान्य कार्यकर्ते धर्मसंकटात सापडले आहेत. एक उमेदवार सर्वपक्षीय समविचारी गटातून राष्ट्रवादी पक्षात उमेदवारी मिळवली आहे, तर दुसरीकडं राष्ट्रवादी पक्षास सोडचिठ्ठी देत रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपाचा झेंडा हाती घेतला आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांना कोणता झेंडा घेऊ हाती असं म्हणण्याची वेळ आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार यांनी संजय मामांच्या रूपानं उमेदवाराची घोषणा करून भाजपा पक्षश्रेष्ठींना पुन्हा पेचात टाकला आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवारास तोड देण्यासाठी भाजप रचनात्मक राजकीय खेळी करून उमेदवार जाहीर करतील का हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरेल.